नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. सर्वांच्या आयुष्यातील अंधकार नष्ट होऊन ज्ञान, आरोग्य, ऐश्वर, शांती व सौख्याचा प्रकाश जीवनात अविरतपणे प्राप्त हो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. तसेच दीप अमावस्येच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता ही दीप अमावास्या म्हणजे काय, किंवा मग प्रत्येक अमावस्येप्रमाणेच आपण दीप अमावस्या ही कशी साजरी करतो याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. देवपूजेपासून प्रत्येक शुभ कार्यापर्यंत सगळ्यात अगोदर दीपाला जे महत्त्वाचे स्थान आहे, तर त्या दीपाची पूजा कशा पद्धतीने केली जाते किंवा मग दीप अमावस्या ही कशी साजरी केली जाते. आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्यांची अमावस्या किंवा मग दीप अमावस्या. तर या अमावस्येला गटारी अमावस्या सुद्धा म्हटलं जातं, कारण या अमावस्येपासूनच श्रावण महिन्याची सुरुवात होते. तर या अमावस्ये दिवशी दिव्यांना म्हणजेच सर्व घरातील दिवे एकत्रित केले जातात. ते छान स्वच्छ दुधाने आणि पाण्याने धुवून घेतले जातात. देवाच्या पुढे पाटावरती किंवा मग चौरंगावरती एक छान लाल वस्त्र अंथरलं जातं आणि त्यावरती दिव्यांची यथासांग पूजा केली जाते. त्यामध्ये दिव्याला हळदी कुंकू किंवा मग नैवेद्य, त्याचसोबत आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्यांची पूजा केली जाते आणि दिव्याला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. तर आपल्या घरातील लहान मुलांचे औक्षण सुद्धा केले जाते, कारण या दिव्यांना एक दिवस आराम मिळावा म्हणून त्यांची पूजा केली जाते. आणि त्याच ठिकाणी म्हणजेच दिव्याच्या ठिकाणी त्या दिवशी कणकेचे म्हणजेच गव्हाच्या पिठाचे दिवे तयार केले जातात आणि त्यामध्ये तूप किंवा तेल घालून घरातील संपूर्ण दिव्याचं किंवा मग देवाचं औक्षण केलं जातं. आणि त्याच सोबत घरातील जी काही लहान मुले आहेत तर त्यांचं सुद्धा या दिवशी औक्षण केलं जातं. तर दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे म्हणून या दिवशी दुर्वाला पूजेमध्ये विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे ही अर्पण करून अशी प्रार्थना केली जाते की या दिवशी दीप सूर्याग्रीव रूपस्तवा तेजसः तेज उत्तमम ग्रहाणमकृता पूजा सर्व काम प्रदो भवा. म्हणजेच हे दीपा, तू सूर्यरूप व तू अग्निरूप आहेस, तुझ्या तेजामध्ये सगळ्यात उत्तम असं तेज आहे. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्याची kahani ऐकली जाते किंवा मग वाचली जाते, ज्यामुळे आयु, आरोग्य, लक्ष्मी आणि धनसंपदा यांची फलप्राप्ती होते असं धार्मिक ग्रंथामध्ये नमूद केलेलं आहे.
तर या पूजा व्रताची कथा अशी आहे की तामिळ देशाच्या पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत व गौरी अशी दोन मुले होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवलं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्यात. पुढे गौरीला तीन मुली व विनीताला तीन मुले झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीताचे देव फिरल्याने तो दरिद्री झाला होता. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली व पहिल्या दोन मुलींची लग्न अगदी श्रीमंताच्या घरात केली. नंतर सगुणेचा विचार करू लागली. गौरीने म्हणजेच आईने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला खूपच वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करण्याचे ठरविले. गौरी तिच्यावरती खूपच संतापली होती, परंतु तिने हेका सोडला नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरिबीत संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असता त्याची रत्नजडित अंगठी जी कट्ट्यावर ठेवली होती ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे तिला समजून आले आणि ती तिथेच टाकून घार उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने ती राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले व अजून काही हवे असेल तर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे व दुसऱ्या कोणाच्याच घरी दिवे लागू नये असा तुम्ही हुकूम काढा. राजाने तसेच केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरी दिवे लागले नव्हते. सगुणेने आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या व मागच्या बाजूला उभे केलं व येणाऱ्या सवासना बाईकडून मी परत कधीच जाणार नाही अशी शपथ घाल व घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून कधीच परत येणार नाही अशी शपथ घाल असं सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा केलं. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली व अवदसा घरातून निघून गेली. कारण सगुणेच्या दिरांनी अशी शपथ घातली होती की लक्ष्मी जी पुढच्या दाराने आलेली आहे ती परत कधीच जाणार नाही आणि जी मागच्या दारी गेलेली आहे ती परत कधीच येणार नाही. या घटनेमुळे सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची टिकून राहिली व घरात धनधान्य खूप अशी संपत्ती झाली. राज्यातले लोक सगुणाला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येच्या दिवशीची सांगितली जाते. तर दीप अमावस्येच्या दिवशी घरातील संपूर्ण दिवे एकत्रित केले जातात, त्यांची छान अशी स्वच्छता केली जाते आणि त्या दिव्यांची यथासांग पूजा केली जाते. कारण वर्षभरामध्ये जे दिवे आपण ओवाळतो किंवा आरती करतो तर त्यांना अविरतपणे काम चालू असतं आणि फक्त दीप अमावस्येच्याच दिवशी या दिव्यांची यथासांग पूजा करून त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि विशेष म्हणजे कडकेच्या दुसऱ्या दिव्यांनी या घरातील दिव्यांना व आरतींना ओवाळलं जातं. तर ही अशी दीप अमावस्येची कथा किंवा दीप अमावस्येची संपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.